पाचवी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद 2025 ते 2026 ही स्पर्धा 28 आणि 29 नोव्हेंबर रोजी कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाच्या सिंथेटिक ट्रॅकवर उत्साहात पार पडली. पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र आणि कोल्हापूर जिल्हा संघटनेचे संयुक्त विद्यमाने झालेल्या या स्पर्धेत राज्यातील 250हून अधिक खेळाडूंनी झुंज दिली. 27 नोव्हेंबर रोजी नवीन खेळाडूंचे क्लासिफिकेशन आणि राष्ट्रीय स्तरावरील खेळाडूंची नोंदणी पूर्ण झाल्यानंतर 28 नोव्हेंबरपासून मुख्य स्पर्धेला सुरुवात झाली. या राज्यस्तरीय स्पर्धेत भंडारा जिल्ह्याच्या वतीने सहभागी झालेल्या किटाडी तालुका लाखानी येथील योगेश्वर घाटबांधे यांनी F55 कॅटेगरीत चमकदार कामगिरी नोंदवली. गोळाफेक प्रकरणात सुवर्ण तर थाळीफेक आणि भालाफेक या प्रकारात रौप्य पदक मिळवत त्यांनी तिहेरी यशाची नोंद केली आहे. राज्य संघटनेचे माजी अध्यक्ष नंदकिशोर नाळे, सत्यप्रकाश तिवारी, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष देवदत्त माने आणि आंतरराष्ट्रीय कोच अजय राय यांच्या हस्ते त्यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या तीन पदकामुळे योगेश्वर घाटबांधे यांच्या एकूण पदाची संख्या आता 60वर पोहोचली असून ही त्यांची 18वी राज्यस्तरीय स्पर्धा ठरली आहे. याहून विशेष म्हणजे गोळाफेक प्रकारात सुवर्णासह MQS पूर्ण केल्याने त्यांच्या आगामी पॅरा ॲथलेटिक्स राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड निश्चित मानली जाते. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रशांत पडोळे, प्रफुल्ल पटेल यांच्यासह आमदार नाना पटोले, नरेंद्र भोंडेकर आणि राजू कारेमोरे यांनी विशेष अभिनंदन केले. योगेश्वर घाटबांधे यांनी आपले पदक आपल्या स्वर्गीय मातापित्यांना समर्पित केलं असून जिल्ह्यातील अधिकारी, क्रीडाप्रेमी आणि मित्र परिवाराकडून त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव होतोय. या संपूर्ण स्पर्धेचा आणि पदक विजयांचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. भंडारा जिल्ह्यातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मोठी कारवाई करत एका ग्रामसेवकाला 15,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. तक्रारदारांच्या वडिलांचा सेल्फ सर्वे पूर्ण झाल्यानंतर नाव प्रथम टप्प्यात मंजूर करून देण्यासाठी आरोपी ग्रामसेवकाने 15,000 रुपयाची मागणी केली होती. लाच देण्याची इच्छा नसलेल्या तक्रारदाराने 28 नोव्हेंबर रोजी ACB कार्यालय भंडारा येथे तक्रार नोंदवली. ACBच्या पथकाने पंचाच्या उपस्थितीत पडताळणी केली असता आरोपीने लाचेची मागणी केल्याची तसेच रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर झपाट्याने सापळा रचण्यात आला आणि 4 डिसेंबर रोजी विहीर गाव ग्रामपंचायत कार्यालयात आरोपीकडून 15,000 रुपये स्वीकारताना त्याला रंगेहात पकडण्यात आले. कारवाई दरम्यान लाचेची रक्कम आणि MI कंपनीचे मोबाईलचे फोन जप्त करण्यात आला असून आरोपीच्या घराची झडती घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून मोहाडी पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम कलम 7 अंतर्गत गुन्हा नोंदवण्याची कार्यवाही सुरू आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीला औपचारिक अटक केली जाणार आहे. ही संपूर्ण कार्यवाही लाचलुचपत प्रतिबंधक विभाग भंडाऱ्याचे उपअधीक्षक डॉक्टर अरुण कुमार लोहार यांच्या नेतृत्वात पार पडली. या तपासाची जबाबदारी पोलीस निरीक्षक नितेश देशमुख यांच्याकडे आहे, तर कार्यवाहीत पोलीस हवालदार मिथुन चांदेवार आणि इतर सहकाऱ्यांनी विशेष भूमिका बजावली. या कार्यवाहीनंतर जिल्ह्यातील ग्रामपंचायत प्रशासनात खळबळ उडाली आहे. एसीबीने नागरिकांना आवाहन केलंय की शासकीय कामात कोणीही लाच मागत असल्यास 1064 या टोल फ्री क्रमांकावर त्वरित संपर्क साधावा. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी घेतलाय. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील छोटेसे खेडे खेडे शेगाव येथून आज सकाळी श्री संत गजानन महाराजांच्या श्री क्षेत्र शेगावकडे भव्य पदयात्रेला सुरुवात झाली. या दिंडीत एकूण 108 भाविकांचा सहभाग असून श्री गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना अर्पण करण्यासाठी ही पायी वारी सुरू केली आहे. या पदयात्रेचा प्रमुख उद्देश म्हणजे श्री गजानन महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून शेतातील संकटातून मुक्ती मिळावी अशी शेतकरी बांधवाची मनोभावी भावना आहे. काही दिवस पदयात्रा करत भाविक श्री क्षेत्र शेगाव येथे पोहोचणार असून ब्रह्मांड नायिकेचं दर्शन घेतल्यानंतर पुन्हा गावाकडे परतीचा प्रवास करणार आहेत. विशेष म्हणजे रिसोड तालुक्यातील हे छोटंसं गाव खेडे शेगाव आणि बुलढाणा जिल्ह्यातील श्री क्षेत्र शेगाव या दोन्ही ठिकाणचे नाव सारखेच असल्याने गावकऱ्यांच्या मनात श्री गजानन महाराजांविषयी विशेष भक्तिभाव आहे. गावात नियमित पारायण, भजन आणि सेवा सुरूच असते. पदयात्रेतील प्रमुख भाविकांशी बोलताना त्यांनी सांगितलंय की आमच्या गावातील प्रत्येक घरात श्री गजानन महाराजांवरील अपार श्रद्धा आहे. महाराजांचा आशीर्वाद मिळावा म्हणून आम्ही सर्व भाविक ही वारी भक्तिभावाने करत आहोत. या पदयात्रेमुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण असून गावकऱ्यांनी भाविकांचं स्वागत करत शुभेच्छा दिल्यात. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड पंचायत समिती आणि जिल्हा परिषद बांधकाम उपविभागातील कारभारातील सावळा गोंधळ पुन्हा एकदा समोर आलाय. तालुक्यातील सर्वात मोठ्या ग्रामपंचायतीपैकी असलेल्या मुळवा गावातील हिंदू स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याचं तक्रार ग्रामस्थांनी केले. निकृष्ट कामावर आक्षेप घेत अर्जाद्वारे प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मंजुरी तसेच संबंधित इस्टिमेटची माहिती मागवण्यात आली. मात्र गट विकास अधिकारी आणि उपविभागीय अभियंता यांनी कोणतीही कार्यवाही न करता वेळ मारून नेल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. रस्त्याच्या कामाची गुणवत्ता अत्यंत खराब असून संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी होत आहे. याच दरम्यान जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाच्या कार्यालयात केलेल्या पाहणीत धक्कादायक बाब समोर आली. कार्यालयातील अधिकारी कर्मचारी हालचाल रजिस्टर 30 सप्टेंबर 2025 पासून रिकामे आहे. कोण अधिकारी कुठे गेलेत, कोणते काम करत आहेत, उपस्थितांची नोंद काय आहे याबाबत रजिस्टरमध्ये कोणतीही नोंद नसल्याचं स्पष्ट झाले. प्रशासनातील दुर्लक्ष आणि देखरेखीच्या अभावाबद्दल ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होतोय. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की तात्काळ चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी, तसेच रस्त्याच्या कामाची तपासणी करून योग्य दुरुस्ती करण्यात यावी. या प्रकरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी. नागपूर शहरात नंदनवन पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्यरात्री घडलेल्या धक्कादायक घटनेने एकच खळबळ उडाली. बालाजी कल्याणे नावाच्या तरुणाला त्याच्याच नातेवाईक असलेल्या मुलीसोबत जखमी अवस्थेत आढळून आले. छातीवर धारदार शस्त्राने गंभीर वार झालेल्या बालाजीला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जाते. बालाजी हा नागपुरात पोलीस भरतीच्या तयारीसाठी आला होता आणि नंदनवन परिसरात मित्रांसोबत भाड्याने घेतलेल्या खोलीत राहत होता. काल रात्री त्याचे नातेवाईक असलेली मुलगी खोलीत आली. त्यावेळी बालाजीचा मित्र बाजूच्या खोलीत झोपलेला होता. मध्यरात्रीच्या सुमारास दोघेजण जखमी अवस्थेत सापडले. बालाजीच्या छातीवर गंभीर जखमा तर मुलीच्या डोक्याला दुखापत झाली होती. या घटनेचा तपास घेणाऱ्या नंदनवन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनायक कोळी यांनी सांगितले की प्राथमिक तपासात प्रेम संबंधातूनच ही घटना घडल्याचा अंदाज आहे. मुलीकडून मिळालेल्या माहितीची पडताळणी सुरू असून पोलिसांनी घटनास्थळाची तपासणी करून धारदार शस्त्र जप्त केले असून दोघांच्या वैद्यकीय अहवालाचा तपास सुरू आहे.
नंदनवन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 3 ते 3:30च्या दरम्यान नंदनवन कॉलनी या ठिकाणी एका घरामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी जखमी अवस्थेत असल्याबाबत आम्हाला कॉल प्राप्त झालेला होता. आम्ही त्या ठिकाणी जाईपर्यंत सदर जखमी मुलाला आणि मुलीला शेजाऱ्यांनी हॉस्पिटलाइज केलेले होते. मेडिकलमध्ये जाऊन आम्ही त्यांच्याकडे विचारपूस केली असता मुलगा जो आहे तो हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी ब्रॉड डेड घोषित केलेला आहे आणि जखमी मुलगी आहे तिच्यावर मेडिकल येथे उपचार सुरू आहेत. यातील मयत आहे त्याचं नाव आहे बालाजी कल्याणे, वय 28 वर्षे. हा मूळचा नांदेड जिल्ह्यातील युवक आहे आणि तो या ठिकाणी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत होता आणि जखमी जी मुलगी आहे ती त्यांची नातेवाईक आहे.
काय?
यामध्ये थोडे तपास करून आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यात तपास सुरू आहे.
महाराष्ट्र सरकारच्या वन विभागाचं मुख्य कार्यालय नागपुरातून मुंबईला हलवण्याच्या प्रस्तावाविरोधात विदर्भ राज्य आंदोलन समितीने आज व्हेरायटी चौकात जोरदार आंदोलनं केलीत. विदर्भात सर्वाधिक वन क्षेत्र असताना या विभागाचं मुख्यालय मुंबईला हलवण्याचा कट रचला जातो असल्याचा आरोप करत आंदोलकांनी घोषणाबाजी केली. विदर्भ राज्य आंदोलन समितीने स्पष्ट केलंय की विदर्भातील वनसंपत्तीचं संरक्षण आणि व्यवस्थापन करण्यासाठी मुख्यालय नागपुरातच राहणं आवश्यक आहे. महाराष्ट्र सरकारवर विदर्भाच्या हक्कावर अतिक्रमण करण्याचा आरोप करत आंदोलकांनी वन विभाग नागपुरातच राहील, विदर्भाच्या हक्कांना हात लावू नका अशी जोरदार घोषणाबाजी केली आहे. आंदोलनादरम्यान व्हरायटी चौकात शेकडो आंदोलक उपस्थित होते. पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवला असून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. विदर्भ राज्य आंदोलन समितीने सरकारला तात्काळ मागण्या मान्य करण्याचा इशारा दिलाय.
कार्यालय आवश्यकता नसताना सुद्धा इथून नागपुरातून हलवून ते मुंबईला ट्रान्सफर करण्याचा सुरू आहे आणि त्याच्या मागे पश्चिम महाराष्ट्राचे जे नेते आहे, वन खाता ज्यांच्याजवळ आहे गणेश नाईक ते आहे आणि सोबत आपल्या भागातील मुख्यमंत्री जे आहे तेही सुद्धा त्याच्यात आहे. आणि कारण त्यांना मलाईदार तिकडे खाते, हा मलाईदार खाता आहे आणि तो तिकडे घेऊन जायचा आहे. या सरासर नागपूर कराराचा भंग आहे. नागपूर करार जेव्हा 1953ला झाला होता त्यावेळेस 16 संचालनालयाचे कार्यालय आपल्या भागात येणार होते नागपूरला, परंतु ते झालं नाही. फक्त एकच संचालनालयाचं कार्यालय आलं आणि 15 कार्यालय जे आहे ते तिकडे मुंबई आणि पुण्यात पळवण्यात आले. पण एक होतं, आता तेही 65 वर्षानंतर पळवत आहे. जेव्हा की जंगल आमच्या गडचिरोलीपासून तर मेलघाटपर्यंत जंगल आहे आणि जंगलाचे वारीसदार आम्ही आहोत, तर आमचा हक्क आता आमचा हक्क ते हिरावून घेत आहे, हे आता आम्हाला चालणार नाही, म्हणून आम्ही याचा विरोध करत आहोत. वन जिथं आहे तिथंच मुख्यालय असलं पाहिजे, हे आमची मागणी आहे. कारण वनातले जेवढे अधिकार आहे ते आमच्या भागातले आहे आणि अगर समजून जा वन तिकडे हलवण्यात आलं तर जिथे वन आहे तिथे राहणारे लोक ते त्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होणार आहे. त्यांचे आज ते पट्ट्यासाठी भांडत आहे, पण उद्या त्याला भांडण्यासाठी रस्ता बी मिळणार नाही आणि मग त्याला वन सोडून शहरात येणार या लागेल. झोपडपट्टीचा मोठा भाग हा व्याप्त होणार आहे आणि शहरातला झोपडपट्टी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. म्हणून आम्हाला वन आमच्या अधिकाऱ्याच्याच ताब्यात पाहिजे.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी धुळे येथे तपोवन वृक्षतोड विरोधात भूमिका स्पष्ट केली. नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोड ही लोकांच्या आस्थेशी जोडलेला असून वन वाचवण्यासाठी शिवसेना शिंदे गट पुढाकार घेत आहेत.
मंत्री गिरीश महाजन यांचा निर्णय सरकारचा असला तरी लोकांच्या भावनांसोबत उभे राहण्याची आमची जबाबदारी आहे, असं त्यांनी सांगितलंय. निवडणूक विश्वास महायुतीच्या एका वर्ष पूर्णत्वावर आमदार गायकवाड यांनी तिन्ही पक्षांना शुभेच्छा दिल्या. महायुती भक्कम असूनही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना न्याय देणे गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. प्रत्येक पक्षाला निवडणूक लढवायची इच्छा असते, पण सर्वत्र महायुतीच विजयी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. पार्श्वभूमी आणि राजकीय संदर्भ. संजय गायकवाड हे बुलढाणा मतदारसंघातील 2 वेळेस निवडून आलेले आमदार असून 2022मध्ये एकनाथ शिंदे गटात सामील झाले. त्यानंतर त्यांच्यावर पूर्वी कॅन्टीन कर्मचाऱ्यावर हल्ला प्रकरणात पोलीस कारवाई झाली होती, ज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली होती.
साहेब, आज महायुतीला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि असं असताना गेल्या वर्षभरामध्ये महायुतीमधली जी काही फूट आहे ती वेळोवेळी समोर आलेली आहे. विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा पुढे आलेली होती. कसं बघता त्याच्याकडे आणि महायुतीला एक वर्ष पूर्ण होतं, काय सांगा?
बघा, मी संपूर्ण पक्षाच्या लोकांना शुभेच्छा देईन की आपल्या सरकारला एक वर्ष झालं, पण आमच्यामध्ये कुठल्याही गटबाजी वगैरे नाहीये. महायुती भक्कम आहे, तिन्ही पक्ष आम्ही सोबत काम करतोय. नगरपालिकांमध्ये असं असतं की सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय देता येत नाही, प्रत्येकाची इच्छा असते लढायची, म्हणून त्याच्यामुळे खालच्या लेवलला आघाड्या युत्या त्या ठिकाणी झाल्या नाही. परंतु खाली सुद्धा नगरपालिकांमध्ये महायुतीलाच मोठं यश मिळेल, कारण सर्व मतदारांना माहीत आहे की डबल इंजिनवर आहे आणि खालून तिसऱ्या इंजिनचा डब्बा जर लागला तर विकास कामं होतील, म्हणून महायुती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढे येईल.
एक वृक्षतोडीचा मुद्दा आता चांगला वादाचा ठरत आहे. त्या संदर्भात आज शिवसेने शिंदे गटाकडनं देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाणार आहे आणि पर्यावरण प्रेमींना ते या ठिकाणी सपोर्ट करणार आहेत. तर आपण कसं पाहता या सर्व गोष्टी?
बघा, काही जागा ज्या आहेत त्या लोकांची आस्था जोडलेली आहे, काही लोकांच्या भावना त्या ठिकाणच्या आहे आणि वन उद्ध्वस्त न होणं ही भूमिका शिवसेनेची अनेक नेत्यांची देखील आहे आणि म्हणून ते वन वाचवण्याकरता हे सगळे पुढाकार घेत आहेत, ज्यामध्ये आमची शिवसेना देखील पुढे आलेली आहे.
पण गिरीश महाजन या सगळ्या निर्णयावरती खूप ठाम आहेत की ते वृक्ष म्हणजे तपोवनातली झाडं तोडण्याच्या आणि ते सुरुवात पण केली आहे.
तशी सुरुवात देखील त्यांनी केली आहे.
मग एकीकडे शिंदे शिवसेनेचा विरोध होतोय, गिरीश महाजन निर्णयावरती पक्के आहेत, कसं बघतो म्हणजे?
गिरीश महाजनांची भूमिका ही त्यांची भूमिका आहे आणि आमची भूमिका ही लोकांसोबतची भूमिका आहे. लोकांना जे हवंय त्यासाठी आम्ही उभे आहोत आणि त्याच्यामुळे शेवटी त्यांनी निर्णय घेतला तर तो निर्णय सरकारचाच त्या ठिकाणचा असणार आहे, परंतु लोकांची भावना म्हणून आम्ही सोबत आहोत.
अमरावती जिल्ह्यातील मेळघाट बालमृत्यू आणि गरोदर मातांच्या मृत्यूच्या आकडेवारीत घट न होता उलट वाढ होत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. ही स्थिती धोकादायक स्तरावर गेल्याचे लक्षात येताच उच्च न्यायालयाने स्वतःहून या प्रकरणाची नोंद घेतली आणि राज्य प्रशासनाला कठोर निरीक्षणासह सुधारात्मक पावले उचलण्याचे निर्देश दिले. याच पार्श्वभूमीवर राज्यातील वरिष्ठ सचिवांनी मेळघाटाचा अचानक पाहणी दौरा करण्याचा निर्णय घेतला.
5 डिसेंबर रोजी आरोग्य विभागाचे सचिव डॉक्टर निपुण विनायक, आदिवासी विकास सचिव विजय वाघमारे, महिला आणि बाल विकास सचिव अनुप कुमार यादव तसेच पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाचे सहसचिव डॉक्टर बाबू पवार यांचे अमरावतीत आगमन होताच जिल्हा प्रशासन सतर्क झाले. सचिवाचे वाहनतळावर स्वागत झाले आणि त्यानंतर शासकीय रुग्णालयात तातडीची आढावा बैठक बोलावण्यात आली. विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, जिल्हा अधिकारी आशिष येरेकर, झेडपी मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी या बैठकीत उपस्थित होते. बैठकीत मेळघाटातील आरोग्य यंत्रणेतील उणीवा, माता मृत्यू, बालमृत्यू वाढीचे कारणे, पोषण आणि उपचार सुविधा, उपकेंद्राची कार्यक्षमता आणि उपलब्ध मानवबळ यावर विस्तृत चर्चा करण्यात आली. त्यानंतर सर्व सचिव मेळघाटातील प्रभावित भागांमध्ये प्रत्यक्ष पाहणी दौऱ्यास रवाना झाले. आता या उच्चस्तरीय पाहणी दौऱ्यानंतर मेळघाटातील परिस्थिती खरोखर बदल होईल का, की पुन्हा एकदा दौरेच होतील आणि समस्या तशाच राहतील, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीची तयारी वेगाने सुरू असताना भाजपने या निवडणुकीत स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला असल्याचे भाजप पदाधिकारी दीपेश म्हात्रे यांनी सांगितले. आगामी निवडणुकीत पक्षाला व्यापक पाठिंबा मिळत असल्याचा दावा करत त्यांनी KDMCमध्ये यंदा अबकी बार 72 के पार हे लक्ष्य निश्चित केल्याचं स्पष्ट केले. त्यांच्या मते गेल्या काही वर्षात शहरात झालेल्या विकास कामामुळे नागरिकांचा कल भाजपाकडे आहे आणि याच विश्वासाच्या बळावर पक्षाने स्वतःची रणनीती ठरवली आहे. स्थानिक प्रश्न, पायाभूत सुविधा आणि प्रशासनातील गतिशीलता या संदर्भात मतदारांचे समाधान वाढत असल्याचा उल्लेखही म्हात्रे यांनी मुलाखतीत केला आहे.
कल्याण डोंबिवलीत 72 पारचा आकडा भाजपाकडून दिला जात आहे.
नाही बघा, प्रत्येक पक्षाला आपल्या आपल्या पक्षाचं काम करण्याचा अधिकार असतो. तसंच आमचा हेतू आहे की भारतीय जनता पार्टीची स्वबळावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सत्ता यावी आणि कल्याण डोंबिवलीमध्ये 72च्या अधिक, 72 प्लस, 72 पार असे नगरसेवक कल्याण डोंबिवलीत भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील असा ठाम विश्वास आम्हाला कार्यकर्त्यांना आहे. आणि तेच मी काल विधान केलं होतं की भारतीय जनता पार्टीचे 72 पार नगरसेवक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत निवडून येतील आणि कल्याण डोंबिवलीवर भारतीय जनता पार्टीचा महापौर बसेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
स्वबळाचा नारा आहे.
स्वबळाचा आमची इच्छा आहे स्वबळावर लढायची.
शासन प्रलंबित मागण्यांकडे लक्ष देत नसल्याचा निषेधार्थ राज्यातील व्यापाऱ्यांमध्ये असंतोष वाढला आहे. सर्वांना समान कायदा लागू करावा, 1963च्या जुन्या कायद्यात आमूलाग्र सुधारणा कराव्यात किंवा बाजार समिती कायदा रद्द करावा या मागण्यासाठी आज 5 डिसेंबर रोजी राज्यातील सर्व APMC बाजार समित्या एक दिवसीय बंद ठेवण्यात आल्या. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील दाणा मार्केट देखील व्यापाऱ्यांनी बंद ठेवले होते. मुंबईसह अन्य 4 मार्केटमधील व्यापाऱ्यांनीही या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
देखो, एक तो कोई भी मांगनियां हमारी एक साल पहले मीटिंग लगी थी, जब भी बोले थे कि अपन कुछ रास्ते, सही रास्ते जो भी रहेगा वो निकालेंगे, तो उसका भी कोई अभी तक रिजल्ट या अभी तक कोई मीटिंग हमारा दूसरा बार लगा के या जो नक्की हुआ था उसमें भी अभी तक कोई दिख रहा नहीं है. आगे जाने के बाद अभी एपीएमसी में भी डायरेक्ट गाड़ियां चली जाती है, हमको सेस भरना पड़ता है, इधर के खर्चे भी महंगे पड़ रहे हैं, कोई सुविधा नहीं है एपीएमसी में, लाइट चली जाती है, पानी चला जाता है, रोड रास्ते का भी कोई ठिकाना नहीं है, ऐसे सब चला रहे हैं, चला रहे हैं. अच्छा, दूसरा बात है, अभी मार्केट को मॉडर्न मार्केट बनाने की सोच रहे हैं, उसमें भी हमारे व्यापारी का प्रतिनिधित्व होना चाहिए. हमारे को ऐसा है कि हमारा कोई व्यापारी प्रतिनिधित्व रहने वाला नहीं है, तो उसमें भी हमारी ये मांगनी है कि हमारा कोई भी जिसको जानकारी हो हमारे दुख दर्द की, वो हमारा प्रतिनिधि होना चाहिए. जीएसटी में भी कोई एकदम पक्का ऐसा जजमेंट आता नहीं कि कैसे जीएसटी लेने का, कैसे भरने का, उसकी भी प्रॉब्लम है. मतलब हर तरह से हमको व्यापारियों की एपीएमसी जितना भी मंडियाँ है सब में ऐसा ही है, सब में जैसे सुचारू रूप से चलना चाहिए वैसा चलता नहीं है, इसलिए व्यापारी त्रस्त है. व्यापारी को टिकना, व्यापारी के अस्तित्व का, व्यापारी के आगे लाइफ का हमको लग रहा है कि कैसे होएगा, इसलिए हम लोगों ने बंद पड़ा है. अगर ये भी हमारी नहीं सुनवाई होगी तो आगे के लिए हम और सोचेंगे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 30 जून 2026 पूर्व शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं असलं तरी प्रत्यक्षात कर्जमाफीचा लाभ अनेकदा केवळ थकीत कर्जदारांनाच मिळतो, हा अनुभव शेतकऱ्यांचा आहे. सध्या राज्यात ऊस गळीत हंगाम सुरू असून किसान सभा आणि ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या आंदोलनाचा परिणाम म्हणून लवकरच पहिली उचल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु अनेकदा सहकारी बँका कारखान्याशी समन्वय करून शेतकऱ्यांचे कर्ज थेट ऊस पेमेंटमधून वसूल करतात. यामुळे शेतकरी थकीत न राहता नियमित कर्जदार बनतात आणि पुढील कर्जमाफी योजनेतून वंचित राहतात. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना नुकसानीची मोठी भीती आहे. त्यामुळे कारखान्यांनी ऊस पेमेंटमधून परस्पर कर्ज वसुलीची प्रक्रिया करू नये, असे स्पष्ट आवाहन किसान सभेचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी केले. त्यांनी चेतावणी दिली की जर या प्रक्रियेने शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले तर त्याची पूर्ण जबाबदारी कारखान्यावरच राहील.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करण्याचे आश्वासन दिलेलं होतं. दिलेलं आश्वासन पाळावं या मागणीसाठी महाराष्ट्रभर शेतकऱ्यांची जी आंदोलने झाली त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं कर्ज 30 जून 2026च्या आत माफ करण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेली आहे. मागील अनुभव पाहता केवळ थकीत कर्जच शेतकऱ्यांचं माफ होत असतं. महाराष्ट्रात सध्या ऊसाचा गाळीप हंगाम हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
शेतकऱ्यांना पहिली उचल रास्तप्रमाणे मिळावी यासाठी किसान सभा आणि ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जोरदार आंदोलने सुद्धा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर बऱ्याचदा बँका कारखान्यांना संपर्क करतात आणि शेतकऱ्यांच्या पहिल्या उचलीमधून किंवा ऊस पेमेंटमधून परस्पर कर्जाची वसुली कारखान्यांच्या माध्यमातून करतात. असे झाल्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी परिस्थिती नसताना सुद्धा थकीत कर्जदार राहत नाही, ते नियमित कर्जदार बनतात आणि कर्जमाफीपासून वंचित राहतात. ऊस उत्पादक शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहायला नको असतील तर अशा प्रकारची कर्जमाफ वसुली ही कारखान्यांच्या मार्फत परस्पर होता कामा नये. किसान सभेच्या वतीनं आम्ही आवाहन करतोय की कारखान्यांनी अशा प्रकारे परस्पर शेतकऱ्यांची कर्जवसुली करू नये, कर्जाच्या हप्ते हे ऊस पेमेंटमधून वसूल करू नये, जेणेकरून असे सर्व शेतकरी हे कर्जमाफी योजनेसाठी पात्र राहतील. कारखान्याने आगळीक केली आणि परस्पर अशा प्रकारची वसुली केली तर कर्जाची संपूर्ण जबाबदारी या कारखान्यांवर राहील, शेतकरी आपल्या कर्जाची जबाबदारी घेणार नाही. त्यामुळे कारखान्यांनी सहकार्य करावं आणि अशा प्रकारच्या कोणत्याही कर्ज वसुलीसाठी बँकांना सहकार्य करू नये असं आवाहन किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
Batami Maharastrachi या बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. अशाच नव्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.